कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रायगड जिल्ह्यात महायुतीमध्ये शिवसेना राष्ट्रवादीत आरोपसत्र रंगलंय. सुनील तटकरे यांनी माणगावमधील एका क्रिकेट सामन्यादरम्यान पालकमंत्री पदाच्या वादाची तार छेडली. पालकमंत्री पदाला घेऊन पंचाचा निर्णय अंतिम असतो असं तटकरे म्हणाले. यावेळी उपस्थित आमदार महेंद्र थोरवे यांनीही तटकरे हे औरंगजेब आहेत, त्यांचे वास्तव्य सुतारवाडीत आहे असं म्हणत सर्वांसमक्ष तटकरेंची औरंगजेबाशी तुलना केली. यामुळे महायुतीत शिवसेना विरुद्ध राष्ट्रवादी असा संघर्ष तीव्र होण्याची शक्यता आहे. यातच आता सुनील तटकरे यांचे पुत्र निकेत तटकरे यांनी थोरवेंवर पलटवार केला आहे.
सुरुवातीलाच महेंद्र थोरवेच्या त्या वक्तव्याचा जाहीररित्या निषेध मी या ठिकाणी करतो. गेले 40 वर्षाहून अधिक काळ मान्य खासदार तटकरे साहेब रायगड जिल्ह्याच्या महाराष्ट्राच्या सेवेसाठी अहोरात्रपणाने काम करत आहेत. हे कालचे आलेले पिल्लावळ, गद्दारीचे पिल्लावळ, तर अशा प्रकारे जर वल्गना करत असतील, जसाच तसं उत्तर आम्ही सर्व मंडळी निश्चितच त्यांना देऊ. खरं तर ही गद्दारीची पिल्लावळ जी महेंद्र थोरवेंच्या कर्जतमधनं सुरू झालेली आहे, त्याचं एकच छोटेखानी मी उदाहरण आपल्याला देऊ इच्छितो. स्वतःला सत्यवान मानणार किंवा आभास निर्माण करण्याचा प्रयत्न जो काही केविलवाणी तो करतायत, आपण मी तुम्हाला फक्त आदित्यांच्या विधानसभेच्या निवडणुकीमधलं एकच छोटंसं उदाहरण देऊ इच्छितो आणि ते पण पुरावे देतो. हे आदिताईच्या निवडणुकीच्या दरम्यान 6 नोव्हेंबरला महेंद्र थोरवेंचा PA Sachin Patekar यांचे जिल्हा प्रमुख प्रमोद घोसाळकर आणि त्यावेळेसचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षा sharad pawar गटाचे उमेदवार अनिल नवगणे यांच्यासोबतची बैठकीचे छायाचित्र आहेत, त्याचे व्हिडिओ सुद्धा माझ्याकडे आहेत. मी इतक्या दिवस काही बोलत नव्हतो. आम्ही सुसंस्कृतपणाने महायुतीमध्ये कुठेही तडा जाणार नाही याच्यासाठी श्रद्धा आणि सबुरीने आम्ही इतके वेळ सगळ्या गोष्टी घेत होतो. मात्र आता काल ज्या प्रकारे महेंद्र थोरवेनी त्यांच्या लायकीच्या पलीकडे जाऊन तटकरे साहेबांवर जी काही टीका केली आहे त्याच्यामुळे आम्हाला सुद्धा आता तोंड उघडावं त्या ठिकाणी लागेल, एवढाच इशारा मला त्यांना द्यायचा आहे.
त्याचबरोबर त्यांनी तेही सांगितलेलं की जर का मी या निवडणुकीमध्ये विधान लोकसभेला उभा राहिलो तर तुम्हाला साधा ग्रामपंचायत सदस्य पण राहता येणार नाही.
थोरवेनी आधी स्वतःच्या निवडणुकीच्या दरम्यान स्वतःच्या वॉर्डामध्ये पुढे होते का हे पाहावं. खासदारकीच्या निवडणुकीमध्ये सुधाकर घारेंनी जर काम केलं नसतं, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने काम केलं नसतं तर बारणे साहेब अजून मागे गेले असते. स्वतःच्या जिल्हा परिषद मतदारसंघात सुद्धा खासदारकीच्या निवडणुकीमध्ये थोरवे हा मागे आहे, हे त्याचं आत्मपरीक्षण त्यांनी करावं आणि मग बाकीच्या वालगांना करावे.